Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आषाढी एकादशी विशेष खुसखुशीत अशा बाजरीच्या पिठाच्या कापण्याची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बाजरीच्या कापण्या भरपूर दिवस कशा टिकाव्यात किंवा त्या खुसखुशीत कशा होतील अशा छोट्या छोट्या टिप्स मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. सर्वप्रथम एका टोपामध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे. लक्षात ठेवा, एकाच वाटीने मी सर्व प्रमाण दाखवणार आहे, दाखवलेलं आहे. तर व्यवस्थित हे प्रमाण आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे तर त्याच वाटीने मोजून एक वाटी पाणी टाकलेलं आहे. आता सर्वप्रथम गूळ वितळून घ्यायचा आहे. गॅसवर टोप ठेवलेला आहे. पूर्ण गूळ मेल्ट होईपर्यंत गॅसची फ्लेम कमी ठेवायची. तोपर्यंत अडीच वाटी मी इथे एक वाटी गुळासाठी किंवा अडीच वाटी बाजरीच्या पिठासाठी एक वाटी गूळ, व्यवस्थित हे गुळाचं प्रमाण आहे. जर तुम्हाला गूळ जास्त पाहिजे असेल तर थोडासा गूळ वाढवू शकता किंवा कमी पाहिजे असेल तर थोडंसं गुळाचं प्रमाण कमी करू शकता, म्हणजे पाऊण वाटी गूळ घेऊ शकता. दोन ते तीन चम्मच साजूक तूप घेतलेलं आहे. आता बघू शकता, पाक हा आपल्याला शिजवून नाही घ्याय म्हणजे आटवायचा नाही आहे, तर फक्त गूळ वितळेपर्यंतच शिजवून घ्यायचा आहे. आणि एका मोठ्या परातीत गाळून घ्यायचा, म्हणजे खडे वगैरे असतील तर ते निघून जातील. आणि पूर्ण गाळून घेतल्यानंतर हा जो गुळाचं पाणी आहे हे हे पूर्ण गार होऊ द्यायचं. आता पूर्ण गार झाल्यानंतर त्यामध्ये बाजरीचं पीठ आणि बाजरीचं पीठ टाकल्यानंतर त्यामध्ये तीन चम्मच साजूक तूप टाकलेलं आहे आणि चवीनुसार थोडंसं पाव चम्मच मीठ टाकलेलं आहे. बाजरीच्या कापण्या बनवताना त्यामध्ये तूप टाकल्याने त्या खुसखुशीत होतात, कडक होत नाहीत आणि थोड्या जास्त दिवसही राहिल्या तरी ते वातड वगैरे होत नाहीत, त्या खुसखुशीत राहतात. तर तुम्ही त्यामध्ये तूप टाका किंवा तुपाऐवजी थोडंसं तेल पण टाकू शकता जर तूप आवडत नसेल तर. आणि व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा, पाच एक मिनिट साईडला ठेवायचा. अडीच वाटी पिठासाठी एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी, हे जे गूळ म्हणजे पाक बनवून घेतलेला आहे तो परफेक्ट असं या तेवढ्या पिठाला म्हणजे तेवढ्या पाण्यामध्ये ते पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. बघू शकता, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही आहे, हे प्रमाण व्यवस्थित आहे. अडीच वाटी पिठासाठी एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणीचं प्रमाण परफेक्ट आहे. तर याप्रमाणे या माझ्या पद्धतीने करसाल तर अजिबात बिघडतील नाहीत. आणि लाटून घ्यायची चपाती आपण जशी लाटून घेतो त्या पद्धतीने लाटून घ्या. आता इथे मी खसखस वापरलेला आहे, त्याऐवजी तुम्ही तीळ वापरू शकता.
आणि असे व्यवस्थित वरून स्प्रेड करायचे. आणि हे एक शंकरपाळे, आपण शंकरपाळे जे कापतो तसा हा चम्मच आहे त्याचा साईडचं, ते त्याने कट करणार आहे मी. अतिशय पौष्टिक बाजरीचं पिठाचं महत्त्व तुम्हाला माहीत आहे. बाजरीचं महत्त्व, बाजरी गरम असते आणि ते खायलाही खूप छान असते, पचायला हलकी, पौष्टिक आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये पावसाळ्यामध्ये मुलांना दिलं पाहिजे. तर अगदी पातळ नाही किंवा खूप जाड अशी चपाती जेव्हा लाटून घेतली ती जाड किंवा पातळ लाटायची नाही. तुम्हाला साईज दाखवलेली आहे, या पद्धतीने ती लाटून घ्यायची आणि अशा उभ्या आडव्या काप करून घ्यायचे. पाहिजे तशा आकाराचे तुम्ही याचे काप करू शकता. बघू शकता, याचं अगदी पातळ नाही किंवा जाड पण नाही आहे, परफेक्ट साईज बनवून झालेली आहे. आता कढईमध्ये तेल तापायला ठेवलं. तेल तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. नंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. हाय फ्लेमवर हे तळायचे नाहीत. हाय फ्लेमवर जर तळ म्हणजे तळले तर ते वरून लगेच होऊन जातील, पण आतमध्ये कच्चे राहतात. तर त्यामुळे गॅसची फ्लेम मिडियम ठेवून हे व्यवस्थित चार ते पाच मिनिट बाजरीच्या कापण्या तळून घ्यायच्या. अतिशय छान आणि पौष्टिक, खायला खूप, नक्की एक वेळा बनवून बघा आणि आवडल्यास रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असतील दादा ताई त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आणि बघू शकता छान असा गोल्डन कलर येईपर्यंत, सोनेरी रंग होईपर्यंत तळायच्या. थोडेसे जास्त व्हायचे, कारण असं वाटतं आपल्याला की हे झालं, पण ते होत नाही, आतमध्ये कच्च्या राहतात. त्यामुळे गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि ते छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. कुरकुरीत खुसखुशीत कासण्या तळून झालेल्या आहेत. पाच एक मिनिट तरी याला मीडियम फ्लेमवर चार ते पाच मिनिट तरी हे दोन्ही साईड होऊ द्यायचे व्यवस्थित. आणि बघू शकता खूप छान दिसायलाही तेवढ्याच छान, खायलाही तितक्याच टेस्टी झालेल्या आहेत. तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नवीन असतील दादा त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.